नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबे. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तारापूर औद्योगिक क्षेत्रातील बजाज health care company plot number E एक ई बासष्ट ई त्रेसष्ट या कारखान्यासमोर मी आलो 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 आहो. आज सकाळी पहाटेच्या वेळीस आठ वाजता सुमारास तारापूर चिंचणी येथील बाळकृष्ण दांडेकर, वय वर्ष पंचा पन्नास वर्ष, या कामगाराचा इथे मृत्यू झालेला आहे. आता हे मृत्यू कशा प्रकारे झालेला आहे? हा मृत्यू एक रहस्यमय मृत्यू आहे. आता त्याला हार्ट अटॅक आल्याचा आम्हाला काही लोकांनी सांगितले सांगण्यात आले की त्याला हार्ट अटॅक आलं होतं, पण सकाळी तो आठ वाजता आला त्यावेळेस तो बरा होता आणि कारखान्यात आल्यानंतर काम करत असताना त्याला अचानक काहीतरी गुदमरल्यासारखं झालं आणि त्याला नेता ने हॉस्पिटलला नेताना त्याचा मृत्यू झाला. आता मृत्यू कसा झाला, हा मृत्यूचा मृत्यू कसा झाला याच्याकडे सर्व लक्ष लागून आहे. आता पोलीस प्रशासन कोणते गुन्हे दाखल करते, कारण ही कंपनी गेल्या दोन वर्षापासून बंद आहे. मग बंद कंपनीत एखादा वर्कर येतो आणि त्याची अचानक मृत्यू होतो, तर ह्याच्यामध्ये काय रहस्य आहे? काय तो गा काय साफसफाई करत असताना त्याला गॅस लागला का? कारण काही लोकांचं म्हणणं आहे की या गॅस गॅसच्या वासामुळे त्याला गुदमरल्यासारखा झाला आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आता पोलीस प्रशासन कोणते गुन्हे दाखल करते, कोणता तपास करते, कोणत्या कलम लावते, यावरून आपण पुढील बा बातम्या आपण करू.